Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. नवरात्र महोत्सव निमित्त मुदखेड शहरातील जागृत देवस्थान श्री कालेजी देवी मंदिरात दुपारी एक वाजता देवीची आरती झाल्यानंतर आमदार श्रीजया चव्हाण यांनी देवीची पूजा अर्चना करून दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. आमदार श्रीजया चव्हाण यांनी उपस्थित महिलांशी संवाद साधून नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या. शहरातील सन्मित्र कॉलनी दुर्गा देवी मंडळाचे अध्यक्ष तथा भाजपचे शहर उपाध्यक्ष बंटी भेंडे यांनी फटाक्याच्या आर्थिक बाधित आमदार श्रीजया चव्हाण यांचे जंगी स्वागत केले. यावेळी भाजपा शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण, उपाध्यक्ष बंटी पाटील भेंडे, दत्तू देशमुख, युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष केशव मुंगल, डॉक्टर संदीप पचलिंग, माधव कदम, शिवा तरोडेकर, कालिदास जंगिलवाड, प्रभाकर पांचाळ, देवा पाटील, संजय औलवार, पप्पू सोनटक्के यासहित असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
मुदखेड शहरात मी सर्वात अगोदर तर देवीचे दर्शन घ्यायला आलेले. सकाळपासनं अ, तीन चार देवीचे मंडळ होते, त्यांचे दर्शन घेतले. आनंदात नवरात्रीचा सण चालू आहे, त्यामुळे आपल्या सर्वांना नवरात्रीच्या उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देते. आणि सी आर पी एफ कॅम्पला सुद्धा आम्ही भेट दिलेली आहे. तिकडे आम्ही अ, जेव्हा सिंदूर रॅली काढलेली तेव्हा त्यांचे सगळे जवान आलेले आणि त्यांनी मला तेव्हा इन्व्हाइट केलेलं की आपण या सी आर पी एफ कॅम्पला, त्यामुळे त्यांनी आज मला बोलवलं. मी तिकडे सुद्धा भेट दिली, त्यांचे काय अ, अ, समस्या आहेत ते सुद्धा जाणून घेतले आणि अ, आनंद झालेला.
नवरात्राच्या आज जे कालेजी देवीला आप- आपण भेट दिली, तर देवीला काय मागणी केली?
देवीला मागणी केली की या जगातले सर्वच जी तिने घडवलेली ती आई आहे आपली, ती तिच्या लेकराची काळजी घ्याव, लेकराला सद्बुद्धी द्याव आणि चांगल्या मार्गावर पुढे करावं.